हॅलो फ्रेंड्स, माझं नाव शंकर पोळजे आहे आणि मी गोव्याहून बोलतो. मला आमचे जे सेंट्रल मिनिस्टर आहेत फॉर रोड ट्रान्सपोर्ट, त्यांना एक मेसेज द्यायची आहे माननीय नितीन गडकरीजींना, म्हणून हा व्हिडिओ मराठीतून काढला आहे. आणि शक्यतो मी रिक्वेस्ट करणार की हा जो व्हिडिओ आहे व हा त्यांच्यापर्यंत पोचवा, कारण आमच्या गोव्यामध्ये आता जे डेव्हलपमेंट झालं आहे आणि या डेव्हलपमेंटसाठी हजार हजार कोटी खर्च केले आहेत, ब्रिजेस झाले आहेत, रस्ते झाले आहेत आणि अजूनपर्यंत डेव्हलपमेंट चालूच आहे. चांगली गोष्ट आहे. नितीन गडकरीजी, thank you very much, कारण तुम्ही जो गोव्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. पण आता प्रॉब्लेम काय झाला आहे सर, की आमच्या गोव्यामध्ये जे रस्ते बांधले आहेत ते चीप क्वालिटीचे रस्ते बांधले आहेत. जो कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमला होता त्याने आम्हाला ज्या पाहिजे ज्या क्वालिटीचे रस्ते पाहिजे ते रस्ते नाही झाले आहेत. कर्नाटकाचे रस्ते, महाराष्ट्राचे रस्ते जर कंपेअर केले तर आमच्या गोव्याचे रस्त्यांची क्वालिटी चांगली नाही आहे. जे हायवेज बांधले त्या हायवेजना क्रॅक गेला आहे. वर्ष दीड वर्षसुद्धा झालं नाही, सहा महिन्यातसुद्धा क्रॅक गेले आहेत. रस्ते नेमले आहेत, नेमले म्हणजे खड्डे पडले आहेत रस्त्यांना. ह्या लेवलचं काम झालेलं आहे. आणि पावसात तर तुम्हाला तर माहीत आहे कोकणात पाऊस कसा पडतो तो. त्या पावसात धोपरा एवढं पाणी रस्त्यावर, गाड्या चालवायला मिळत नव्हत्या. तर ह्या लोकांना विचारणार कोण आता? नितीन गडकरीजी, तुम्ही त्यांना पैसे दिले, त्यांना पैसे दिले, कॉन्ट्रॅक्ट दिलं, काम करा म्हणून सांगितलं, पण ते काम सारखं व्यवस्थित झालं आहे की नाही हे कोण बघणार? हे कर्तव्य गव्हर्नमेंटचं आहे ना, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचं आहे. पण ही लोकं त्याच्यावर लक्षच देत नाही. म्हणून आमच्या सामान्य लोकांना व्हिडिओच्या मार्फत, ॲप्लिकेशनच्या मार्फत तुम्हाला सांगावं लागतं. कारण मी याच्या अगोदर जो व्हिडिओ काढला होता त्याच्यावर तुम्ही दखल घेतली होती. पेरणे मालपे या इथे जी लँडस्लाईड झाली होती त्याच्यावर मी बोललो होतो आणि तुम्ही लगेच तिथे दखल घेऊन सांगितलं होतं की ते आम्ही क्लिअर करून देणार म्हणून, पण अजूनपर्यंत ते क्लिअर झालेलं नाही आहे. काम चालू आहे तिकडे आणि ज्या पद्धतीने ज्या स्लो पेसमध्ये ते काम चालू आहे, आम्हाला असं वाटतं की पूर्ण वर्षभर ते काम कंप्लीट होणार नाही आणि आमच्या लोकांना मालपे बॉटल नेक जो आता तुम्ही ओपन केला आहे तो सोसावा लागणार आणि तो सारखा डेंजरस रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर सुद्धा सारखं डांबर नाही आहे. परिस्थिती अशी आहे की आ लोक आमचे असे भिवून भिवून गाड्या चालवतात की आज मरणार की उद्या मरणार ही परिस्थिती आहे. गडकरीजी, मी.